इलेक्शन के सामने सब ऐसे होता था.
माझं नाव नेताजी नीलकंठ कवठे, राहणार नळवाडी.
गाव? काय समस्या आहे, काय निवेदन दिलंय?
माझ्या येणेगूर सबस्टेशनमध्ये विद्युत पुरवठा 2021पासून सुरळीत नाही, तरी मी त्याच्यासाठी पाठपुरावा 2021पासून करत आहे. तरी मी आत्मदहनाचा नोटीस पूर्वी दिलेली आहे, आता दिली आहे, पण पाठपुरावा करत असताना एक महिन्यापूर्वी ट्रान्सफॉर्मर येऊन येणेगूर सबस्टेशनमध्ये पोहोचला आहे. पुढील काय गुत्तेदार कामाची प्रगती करत नाही. आता सध्या लाईटची अशी परिस्थिती आहे, 10 मिनिटसुद्धा ह्या 12 गावात लाईट चालत नाही आणि 2 दिवस बंद आणि 1 दिवस चालू, आणि ती चालू असताना सुद्धा 10 मिनिटसुद्धा लाईट चालत नाही. त्याच्यामुळे एवढं नुकसान आहे. माझ्या भागात 50 एकरच्या पुढून बाग आहे द्राक्षीच्या, कांदा 4000 एकर आहे, गहू 4000 एकर आहे, ऊस 4000 एकर आहे, हरभरा 2000 एकर आहे, ज्वारी 2000 एकर आहे, ह्या 10-12 गावातलं तरी एवढं नुकसान होतं की तरी ह्याच्यासाठी मी शेवटचा टप्पा म्हणून 1/1/2026 रोजी आत्मदहनाचा इशारा शासनाला आणि ह्याला देतोय, MSPच्या अधिकाऱ्याला जाऊन.
पुन्हा निवेदन दिलंय, काय म्हणले, चर्चा झाली का?
चर्चा झाली, माननीय निवासी अधिकारी जिल्हाधिकारी कडवकर साहेबांनी चर्चा केली, त्यांनी अधिकाऱ्याशी बोलले, ईशी साहेबाला फोन करून सांगितले, ईशी साहेब उद्या तिथं जाऊन प्रत्यक्ष कामाची पाहणी करतो म्हणजे त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितले की 8 दिवसात मला कसल्याही परिस्थितीत ती सबस्टेशन चालू आला पाहिजे.
हा बोला.
राजेंद्र दिगंबर मुगळे, काटेवाडीला सगळी शेती बिती सगळं आहे. पहिला पाऊस आला ते नुकसान, नंतर आता पीक पेरायला पाणी लागतंय का नाही, एका 2 घंटेच दिल्यावर कुठलं होतंय, सारखं लाईट जाणं येणं कसं करावं. दिवसाची लाईट सकाळी दिवसाची लाईट द्यावं तिथं.
काय नुकसान झालं?
शेताचं हरभरा हे उडीद हे ते पावसामुळे नुकसानच झालं की आता पीक आहे, हरभरा हे ते आहे सगळं उसाला ते पाणी लागतंय का नाही, कांदे आहेत,
काय होतं नेमकं आता?
फळबाग, हा लाईटीमुळं प्रॉब्लेम आहे, बाकीचं काही नाही. टायमावर येत नाही तिथं, लाईटच नाही गेलं की.
काय नाव आहे मामा?
प्रभाकर शामराव जाधव, आम्ही काटेवाडीचे. की आम्हाला लाईटीचा भलताच त्रास आहे. एकतरी सकाळी चालू केलं तर 1-2 घंटे 1.5 घंटा चालती, की ट्रिप झाली की पुन्हा कोणत्याच्या लक्ष देत नाहीत. आमच्या सध्याच्याला कांदा ऊसाचे सध्या वाळवणा व्हिडिओ कॉल जरी करून दावा म्हणलं तर आम्ही दावाची तयारी आहे आमची.
किती महिने झाले हे?
आता हे 2 वर्ष झालं चालले, पण आता लास्टला बांड्रीला आले म्हणून आम्ही आत्महत्याच्या पाळीवर आलो.
माझं नाव विठ्ठल कवठे आहे, मी नळवाडी गावचा आहे. आमच्या इथं MSCBचा खूप प्रॉब्लेम होत आहे. MSCBचा म्हणजे लाईट चालना गेल्या. शेतातली लाईट हे 2 दिवस बंद, 1 दिवस चालू ठेवायले, ते चालू असलेल्या दिवशी पण चालना गेल्या. 10 मिनिटाला ट्रिप होत आहे, लाईट कंटिन्यू चालना गेल्या. त्यात एक दिवस जे चालू आहे त्या दिवशी काय तर तार तुटण्याचा प्रॉब्लेम, लग जळण्याचा प्रॉब्लेम, हाही प्रॉब्लेम होत आहे. मोटरी नीट चालना गेल्या, त्यामुळे मोटरी जळत आहेत. आता सध्या आहेत आमचे पीक आहेत कांदे. सर्वात महत्त्वाचं आमचं जे पीक आहे ते कांदा. कांदा सध्या आमच्या शेतात वाळत आहे, त्यामुळे आम्ही इथं आज जिल्हाधिकारी साहेबांकडे आलेलो आहे.
जे अगोदर निवेदन दिलं होतं?
हो, दिलेलो आहे. 2-3 वर्ष झाले निवेदन देत आहेत.
हो, बोललोय, ते करतोच म्हणत आहेत.
कुणाला फोन केला?
कोणाला? आमदार साहेबांना केलेला होता फोन. नंतर न खासदार साहेबांनाही भेटलो होतो इथं पाठीमागे येऊन. आणखी काम चालूच आहेत म्हणत आहेत, पण काम काय झालेलं नाही.
आता काय निवेदन दिलं?
निवेदन दिलेलं आहे की आमचं 8 दिवसात काम झालं पाहिजे 31 डिसेंबर पर्यंत, नाहीतर आमच्या येथील एक शेतकरी आहेत जे नेताजी कवठे आहेत, त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे आणि आमचा पूर्ण 10-12 गावांचा पाठिंबा आहे त्यांचा. हा, आणि त्याचसोबत आमचाही आत्मदहनाचा इशारा आहे.